नमस्कार, masteer recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि बटाट्यांचं पण स्वागत. आता बटाट्यांचं स्वागत कशासाठी, की बटाटा हा आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा भारतीयांच्या जेवणामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारे घुसलेला आहे किंबहुना त्यांना सगळ्यांना आपलंसं करून घेतलं आहे, पूर्ण जगाला वेड लावलेला आहे बटाट्यांनी. तर या बटाट्याचे अनेका विविध प्रकार सगळ्या जगात होतात, त्यातलाच एक प्रकार पण हा आपल्या भारतातला जुना प्रकार आहे, दह्यातले बटाटे. चला सुरुवात करू. हिरवी वेलची, दालचिनी, लवंगा पाच सहा आणि काळी मिरी ह्याला आपण छान कुटून घेऊ. पॅनमध्ये तूप, बटाटे शिजवून एका ते चार करा किंवा छोटे बटाटे घेतले आलूदमचे तरी चालतात. मोहरी, बटाटे ह्याला छान परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ. त्यानंतर हा जो आपण खडा मसाला तयार करून ठेवला, खडा मसाला, एक वेगळ्या चवीची अशी ही भाजी तयार होणार आहे. थोडी हळद, यामध्ये घोटलेलं दही आणि गॅस बंद. दही घातल्याबरोबर गॅस बंद करायचा, नाही तर दह्याला खूप जास्त पाणी सुटेल. दही तुम्ही बघत असाल मलाईचं आहे आणि घट्ट घोटलेलं असं आहे. लगेच सर्व करू. कोथिंबीर. आता यात साखर घालायची का नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मूळ जो पदार्थ आहे त्यामध्ये साखर त्यांनी घातलेली नाही आहे, पण दही असल्यामुळे मला असं वाटतं थोडीशी जर साखर घातली तर जास्त छान लागेल. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न, ज्याची त्याची आवड आहे. आपण सर्व करू.